हं? काय करू? ए पार्वती, पार्वती, हाय आता कुठं असेल तर असू. हं?
ते काय आवाज येतो?
हाय.
बाबर काय आलं?
अरे काय सांगू समा, अरे काय सांगू तुला समा.
हा?
अरे बाय बायको चार वगैरे रे.
अरे मग गेले असेल कुठे गावा बिवाला?
अरे गावाला नाही रे, गावाला जायचं असेल विचारू गेली असती.
मग
एक तर ना इकडं आपल्या इकडं लय वाघ सुटेले.
अरे हा ना बाबा, मी तेच म्हणलं आवाज काय येऊ राहिला. इकडे होतो मी, तुला पाहिलं म्हणलं एवढं गवळात काय करू राहिलं बा?
अरे साऱ्या सकाळचं शेतीतोय, रात्री झोप नाही काय नाही.
अरे पण मग फोन बिन करून पाहिजे, फोन तर नेला असेल ना.
सासरवाडीला गेला, त्याला फोन केला, तिचाही फोन शिवचाप येतोय.
अरे पण गावात कोणाला कानू कान खबर नाही, म्हणजे तुम्ही मला राहते, तुम्ही कोणाला सांगितलंच नाही का?
आता काय सांगतो लगेच सांग, आपणच स्वतः शोध घ्यावा म्हटलं. हा?
आयला अरे कमीत कमी जोडीदाराला सांगत जाय. अरे मग अशा आडी अडचणीच्या वेळेस नाही काम येणार, मग कधी येणार आहे? हा
काय नाही बाबा, थोडं किरकोळ फक्त भांडणं झाले आणि जशी बरार झाली तशी कुठं गेले तिनं सांगितलं सुद्धा नाही का काय नाही.
हा अरे पण वहिनीचा स्वभाव तर लय चांगला, म्हणजे अशी कशी गेली गाड्या?
पण मला शंका येते, म्हटलं एवढं दाट जंगलात तरी पाहू आपण. पण काय
बरं साडी कशी नेसेल होती? हिरो कलरची होती काय? एक 4-5 दिवसावर भेटली तू बा.
असे असे ना पोपटा कलरची अशी,
हा आयला मग आता पोपट्या कलरची म्हणली होती, सगळं रानच तसं त्याच कलरचं आहे.
या झाडासारखाच कलर आहे, असा झाडासारखाच त्या साडीचा.
मग असंच कलर म्हणलं ते काय दिसणार आहे बा, कुठं लपून नाही बसली तर वाघ. चला साडी बिडी दिसा ना, वाघान जर नेलं असेल ना तर साडी सुडी काही ते निशाणी सापडेल ना.
हा ते निशाणीचं गवसल आपल्याला. हा जर तिच्या आई बापाला जर माहीत झालं ना भाऊ, काय खरं नाही होणार मावाला.
चाल मी बी पाहू लावत घे बाय. हा
हा मी आका पूर्ण पाहिलं हो आका, फक्त या कोपरा राहिला पाहायचं एवढा.
कुठे कुठं पाहिलं तू इकडं? हा पूर्ण माळा पाहिला का? आयला बाय माणसानं असं आगावपणा नाही करायला पाहिजे. पण ए एक काम कर, आता आपण दोघं पाहू, जर नाही गवसली ना मग गावात सरपंचाला सांगतो दौंड द्यायला लावील.
लय अवघड झालं रे. का चालेल चालेल चक.
म्हणजे ज्याला एखादा मळ्यात थळ्यात कुठे जर आढळली तर कमीत कमी निरोप तर पोहोचल, नाही तर काय कळणार आहे असं.
हा हा नाही मग काय ते, अहो आता 4 दिवस झाले माहिती आहे का.
हां चला आपण तिकडे पाहू बरं त्या जंगलामध्ये.
हा चला बरं.
होय, मला एक सांगा, असं आपण जंगलात रानामाळात किती फिरायचं, किती दिवस फिरायचं,
अरे अरे जाऊ लोकांनी जाय ना, लोकांना जसं विसर पडसर फिरू आणि मग जाऊ एखादा रूम बिम घेऊ, मस्त राहू रूम मध्ये.
आणि कुणाला कळलं तर कसं?
मी काय थोडं थांबायचं नाही आपल्याला, थोडे दिवस फक्त. एक ठिकाणी नाही जरा तुम्हाला पैसे घ्यायचे, तर पैसे घेऊ तुला ठोवा कुठं तुला 5-50 हजार ते घेतले का आपण बाहेर जाऊ, लांब ठोकू तिकडं, कोणाला ना माहिती परत.
अहो मला पण लय वैताग आलाय, सारखा तो माझा नवरा मारतोय, मला त्रास देतोय, पण तुम्ही व्यवस्थित राहणार ना माझ्यावर?
मी आहे ना, मी आहे ना, तुझ्या कॅसाला धक्का नाही लागून देणार.
आहे ना?
एखादा खून पाडी खून आपलं आपलं स्वभाव बेकार आहे.
खरं का?
तुला जर असं कुणी जर पाहिलं ना डोळ्यानं तर त्या डोळा काढीन, बोटानं दाखवली तर बोट कापायचं बघता मी शिरपतराव होईन.
मी एवढी आवडते का तुम्हाला?
मग आवडते म्हणजे जीवाच्या पाडा आवडते म्हणा.
<laughs> होय.
बरं मी काय म्हणतो, आता आहे ना जनावर वासरावर द्यायचं त्या तिकडे लपून बसू आपण.
तास 2 तास चल पण.
अहो, असं जंगलात किती दिवस लपून राहायचं आपण?
अगं चाल ग तू, मी आहे ना. तू वाघापेक्षा वाघ सांगायचं, तू भीती कोणाला एवढी?
बाई, ह्यो काय नवीनच? हा, त्यांची बायको यांच्या सोबत काय करू राहिली? काय काय प्लॅन चालू आहे यांचे? बयोन एवढ्या जंगलात काय करू राहिले हे लोक? या बाईला पटत का? हा संसार सोडून या बाबाच्या माग एवढं कोणाचा पत्ता नाही. धरलं यांना बिबट्यानी आता. आता काय राहिलं यांचं फिरणं निघणं? जाऊ मरो, आपल्याला काय करायचंय?
कुठं पाहा बा आता, पण एवढं पाहिलं. एक काम करायचं का?
काय?
या इकडे घनदाट जंगल आहे, तिकडे जाऊन पाहू.
तेरा
पुढं
बरं, डोंगराच्या अंगात.
रंग कैसा.
हा का होय नाही? अहो सांगायचं का?
भाऊजी,
काय नाही विचारून भेटले काय?
पण मी काय तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पण तुम्ही कोणाला सांगू नका.
मलाच तुम्हाला सांगायचं होतं. हे भाऊजी पाहिले म्हणून मला आठवणच आली.
हा
काय हो?
हा, ती तुमची बायको.
मग तुम्ही नंतर हा हा बायको बायको
हा हा हा,
तुम्ही काय सांगणार होते?
तेच तेच.
काय?
बायकोच मामावाले.
बायकोच सांगणार होते.
हा का?
हा अहो वहिनी 4 दिवस झाले ना, ती वहिनीच भेटून नाही राहिली.
अच्छा, 4 दिवस?
हो, 4 दिवसापासून नाही आहे.
4 दिवसापासून वहिनी सारखं शोधितोय हो.
मला काय माहिती, पण ते मग ते आमचा आंबा नाही का, त्या आंब्याच्या का हेच पाहत होते जंगलामध्ये, मग तेव्हा त्यांनी मला सांगितलं.
हा हा, बरोबर आहे, पाहत असतील त्यांना असं वाटेल बिबट्या बिबट्या फिरू राहिले.
हा
हा.
काय झालं 4 दिवसापूर्वी? अहो पण ती तर पार त्या मधल्या पुढच्या जंगलाकडे आहे.
हा
जंगला काय?
हा हा हा, वरचे वर चढून जातो ना
कोणते इकडच्या का?
म्हणजे एकटेच पडेल, एकटेच पडेल.
ते चढा.
पाहिलं ना, मी बोललो होतो ना.
म्हणजे वाघाने खाला काय?
अहो एकटे पडेल आ-
वागा मी काय म्हणतो आहे का?
अहो एकटे पडेल असं तुम्ही आरडाओरडा करून लोक गोळा नसते केले का?
मग
मग काय आलं नेमकं?
काय नाही मग
कोणी जोडे का? जोडे कोणी?
जोडी
कोण?
जोडीदार आहे ना.
बाय माणूस. हा बाय माणूस आहे का कधी
माणूस आहे माणूस, बाई काला राहील आणि 4 दिवस बाई माणसाबरोबर जंगलात फिरेल काय?
केलं
पाहिलं माणूस कोण असेल बुवा आता.
मी तिला ओळखीते, पण मी तुम्हाला दोन चार
बाबाराव, तुम्ही मला सांगितलं ना तुमची बायको अशी म्हणून माणसं.
पण आज अरे नाही, तशी नाही रे बाबा.
अहो ते सांगू नका बरं का कोणाला बाई.
हा
माई बायको तशी नाही आहे.
अहो सांगू नका काय, सांगा ना पटकन.
मी तुम्ही कोणाला सांगू नका. ते शिरपतराव नाही काय, त्याची बायको वारून जायली.
शिच्या मायला
शिरप्या संग
हा
शिरप्या सांगा
यो बाबा.
हा, ते कसं आहे माहितीये ना, त्याला फक्त बायांचा नाद आहे.
झालं.
एकदा दोनदा मला लडकलं होतं, चांगला ठोकला होता त्याला.
हम्म हा हा
पण मी तर काय म्हणते, तुमची बायकोच हे असेल. 4 दिवस म्हटल्यावर त्या बाबा बरोबर कसं काय फिरत असेल हो?
मायला पण हो जाऊ दे, पण जिवंत आहे ना, मग जाऊ दे मरू दे बाबूराव, जे असेल ते असेल, ते पहिले नंतर पाहू, पण आता निश्चिंत तर राहशील ना.
अरे अरे पण जिवंत असून हे काय उपयोग होईल तो जर चार बसून संघ म्हटलं
म्हणजे याच्यापेक्षा वाघाने खायला परवडले असते.
बरोबर आहे. मग ते मग मेली तर गेली रे म्हटलं असतं ना, जगाला सांगायला झालं असतं ना बिबट्याने नेली.
वाघाला खाली परवडले असते रे. यो बाबू,
आता तुम्ही सांगा, या असं अजून कोणी पाहिलं माझ्यासारखं पाहिलं तर काय सांगायचं?
आता हे जर
पाहिलेच असेल गावात फिरू राहिले म्हणल्यावरती.
मग गावात काचे फिरत ते जंगलाने फिरत
हा मग जंगलातच ना मळ्यात फिरतच ना मळ्यात तळ्यात लोक.
देत असेल कोणी खायला प्यायला मित्रमंडळी आणून त्याला.
वरची बाजू अजून लपून छपून.
अहो गावातल्या लोकांना जर पाहिजे झालं.
पण अहो त्या बाबाला दोष देऊन काय तुमची बायको आहे का ध्यानावर?
हो बरं मी काय आणतो नुसतं तोच एकटा का अजूनही काही लफंडर पोर त्याच्याबरोबर लय लफंडर पोर राहत्या.
चांगला तुमचा नवरा नाही नाही, एकटाच होते, दोघं चालले रे गप्पा मारे.
मग त्यांना कोणतरी साय असेल, त्या कोणतरी मदत करत असेल त्यांना.
मी ऐकलं बाई, काढून घेऊ 2-4 दिवस, नंतर जाऊ, घर घेऊ, रूम घेऊ, असं चाललं.
हं? शिरपतराव शिरपतराव लय बेराडे बरं का. बापराव असं करा चला पटकन आता.
एक काम करा, अजून कुठं वर डोंगराकडे जायच्या आधी ये इकडं पा, जा
हा
पण आता
धरा.
वहिनी किती वेळ झाला तुम्हाला भेटून?
नेमकं कुठं
अर्धा पाऊण तास झालाच नसेल मला तरी.
हा का?
हा
मग तुम्ही काय कराल इकडे जंगलामध्ये?
जंगलात कुठं हो?
हा हे तुमची वावर आहे नाही का?
आमचं ते वावर नाही का खाली, ते बा कांदे निंदून राहिले ना, मग काही कांदे लावू राहिले, ते लावू राहिले, आता ते काय कर राहिले, मला तरी वाटत जंगल जंगल लपू छपत फिरू राहिले काय मी.
हा वावर, हा वावर आहे. सगळं गाव फिरलं, हाच एरिया राहिला होता फक्त. हा बाबूराव चला लवकर.
माझं मनच लागायला भाऊ तिला जायला आता.
हा मग नाही जायचं, चालायचं का वापस?
अहो जा ना मग, काय अशी सोडून देते का?
देऊ हा देऊ कंप्लेंट देऊन टाकू हरवली म्हणून.
अहो जा, अशी सोडून देते का? काय बाई का अशी?
हं?
मी काय म्हणते, कंप्लेंट देण्यापेक्षा त्यांना धरा आणि मग पोलिसांकडे न्या.
हं.
बरं चल चल मग आपण एकदा
हा
चल.
ना पाहून घेऊ.
हा
तुम्ही कंप्लेंट द्यायला झालं आणि ते कुठंच गुल झाले, डोंगराच्या बाजूने गेले पळून, मग काय?
हा ते आहे बाबा, आहे हाचे ते बी पळून जायचे.
हा, जातील डोंगराच्या बाजूने, डोंगरात जा पटकेन जा.
येतो वैरे वैरे येतो आम्ही.
चल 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 लवकर चल.
तुला सांगतो, तू ना तो जसं लग्न झालं ना तशी माझ्या डोक्यात टकटक होत.
काय होती?
कधी आपल्या संग येईना, कधी माझ्या संग बोलून, कधी फिरून, असं माझ्या डोक्याचे स्वप्न पण आता खरं झालं.
पण असं का वाटत होतं?
तुम्हाला आवडायचीच नाही.
मग आजवर का नाही सांगितलं?
हं?
आजवर का नाही सांगितलं?
आता आधी काय सांगायचे, आधी तो तो लग्न झाले मग मला कळालं का तू बाबूरावची बायको म्हणून. आधी जर माहिती असतं तर अरे तो लग्नच होऊन दिलं नसतं मग.
आणि तुमची बी बायको आहे की, तुमचं बी लगीन झालंय की, तुमचं बी लगीन झालं, तुमच्या बायकोला कळलं तर काय होईल आपलं?
हं? त्यांची बायको मग आपल्या सामने येणार नाही, सामने फोडून काढी, फोडून उभी फोडून काढी तू बायको आपण मग थरथरा बी येते.
तुमची बायको. मी बघितलं की तुमची बायको लय डेंजर आहे.
हा डेंजर फक्त ती लोकांना आपल्या पुढं पाणी भरते, पाणी बसता बसता उठता उठ. तिला माहिती एकदा एकदा लय हाणली होती घरामध्ये, जशी पळून गेली ना.
पण तुम्ही मला एक सांगा, आता तुम्ही नेमकं काय करायचं ठरवलं? तिच्याबरोबर राहायचंय का माझ्याबरोबर राहायचंय?
तुझ्याबरोबर तुझ्याबरोबर ठोक निर्णय माझा, मी तुला सोडू शकत नाही.
माझ्याबरोबर?
तू पार काही काही कर, काही कर, तू काय म्हणली ना तरी मी पार तो नाही ते काम करीन. आता तुझ्या साड्या तुम्ही, पण मी तुला अंतर देणार नाही.
मग मला एक सांगा, तुम्ही एवढं माझ्यात बघितलंय काय?
मग तुम्हाला आवडत हा, तो तो हसणं, ते बोलणं, हे ते मला इतकं आवडत, इतकं आवडत ना, असं वाटतंय ना का तिच्यापासूनच लांब जाऊच सुद्धा नाही.
मग मला एक सांगा, बायको बरोबर 10 वर्ष घालवलं, मग ती तुम्हाला आवडत नव्हती का?
नाही नाही, ती आवडायची, पण जेव्हा तुझं लग्न झालं, तू माझ्या डोळ्यामुळे फिरायला लागली ना, तेव्हापासून माझ्या डोळ्यात डोक्यात झोपत नव्हतो रात्र रात्र सारखी.
जाऊ द्या, तुमचं कसं आहे माहिती आहे का की तुमचं मन असं आहे ना, दही खाऊ का मही खाऊ?
ए बाई तू आहे ना एक कवाचे फोटो पाय, तो लग्न झालं ना तवाचे फोटो पाय, तुला पाय मग गपचीप काढेल नवरदेवाच्या बरोबर.
हा.
आहे का नाही?
आहेत.
ए बाई, त्या तुझ्या कलवर आहे बाई तुझ्या संग.
अहो हो, ती सगळं खरं आहे, पण मला पहिले एक सांगा.
काय?
तुमच्या बायकोबरोबर तुम्ही 15 वर्ष राहिला, मग आता तुमची बायको तुम्हाला सोडेल का? आता ती म्हणेल की आपल्या दोघांना ती मारल की.
मला ती आवडतच नाही.
हा, असं कसं बरं?
मी तिला म्हणलो तुला उघड माथ्या तू नवरा कर, उघड माथ्या मी बायको करतो.
असं कसं बरं?
म्हणलं तिला मी.
आणि होय, आणि तुम्हाला पोरं माहिती नऊ दोन पोरं आहे नऊ दोन.
ते पोर आहे बी तिच्या मामाचे, त्या मामाच्याकडे आपला काय त्या पोरं समज.
ऐका की, आणि तुमच्या बायकोनं आपला तपास बिपास काढला आणि ती शोधत आपल्याला आली तर?
मी आहे ना, तू बायकोचं काय घेऊन बसली? तुझ्या नवऱ्याला बियाचं नाही, माझ्या बायकोला बियाचं नाही, उघड माहिती ना आपण हिंडायचं.
हा, मवा नवरा लय बाराचा आहे.
हा, असू दे बा.
माझा नवरा कसा बी माझा तपास काढल, लय बाराचा आहे तो.
त्याला बोक्सून टाकेन बोक्सून.
हम्म.
मग त्याला बोक्सून टाकलं मग काय हायक वाजत.
अहो बोलणं सोपं आहे, पण करणं लय अवघड आहे.
का अवघड एवढं?
तुम्हाला काय बोलते ना मी, तुम्हाला कळतच नाही.
मी काय म्हणतो टेको घसरी ते दोन घसरून टाकीन मी.
मी काय म्हणते माहितीये का, आपण दोघं काय करू, लांब कुठेतरी निघून जाऊया.
जाऊन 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 एक काम कर, तुझा नवरा आहे ना,
हा. पुन्हा माझ्या बी नवऱ्याला पत्ता नाही लागला पाहिजे.
तुझ्या नवऱ्याच्या घरातून पैसे सगळे घेऊन पळ, सगळं टोटल पैसे.
ऐका, ती मी केले या, पण तुम्हाला एक सांगू का, तुमच्या बी बायकोला पत्ता नाही लागला पाहिजे आणि माझ्या बी नवऱ्याला पत्ता नाही लागला पाहिजे, असं आपण गायब व्हायचं.
काय? मी माझ्या घरातून पैसे घेऊन पळतो आणि तू तुझ्या घरातून पैसे घेऊन पळ, लाख 1.5 लाख, आणि आपण आहे ना डायरेक्ट लांब आणून जायचं.
हा. हो, पण ऐका ना, तुमचं खात्यावर पैसे आहेत ना हो बँकेत?
हाय, पण तिकडेच काढ लागेल आपल्याला, तिकडे जायचं.
मला काय बोलला तुम्ही, माझ्या खात्यावर 10 लाख रुपये आहेत ते म्हणून.
बिहार का जाऊ पण बिहार का जाऊ.
नाही नाही, मला सांगा, तुम्ही म्हटलं का नाही 5 लाख रुपये तुझ्या नावावर करतो म्हणून?
कर ना, कर ना, तू म्हणशील ना तू जीव दे मानावर करून तरी द्यायला तयार आहे.
जाऊ दे.
पाय तुला माय किडण्या पण पैसे पुरे करीन. आपले कोडा तुझ्या नवऱ्यावर नाही गाठ आपण.
ऐका ना, खरं सांगा ना, करणार ना 5 लाख रुपये नाव? 5 लाख रुपये करणार, 6 लाख रुपये करणार, मग कधी करणार मला तेवढं सांग.
सहा. सहा. आपण एक चिगाट माणूस नाही.
टाकेल टाकेल 6 लाख.
हा. राय उभा राय, राय उभा राय,
6 लाख टाकेल. उठ. उठ तू, उठ पहिले.
अहो काय झालं?
उभा राय, राय उभा.
या आईच्या अवतासाठी 4 दिवस आपण मी जीवाचं रान केलंय.
हा,
हं?
वाचली वाचली.
राय उभा राय, राय उभा.
उठ, उठ.
हा, होय होय
अहो
काय कुठं पळते?
होय, असं थोडी असं पळशील का?
या आईच्या अवतासाठी का 4 दिवसापासून गौशी तुला, 4 दिवसापासून.
हा,
हा, भेटो बेरा इकडं वाय.
का वहिनी, काय आहे?
हा, जीवाचं रान केलं रान.
हा हा
बरं मी काय तू मी अय मी मी हागून आलो, हागून.
4 दिवस जेवेल नाही. लाज नाही वाटत तुला?
हा, नंतर हा चेडीत हाग.
तुला हा घेतो ना, थांब ना.
हा हा,
सोडा मला.
ए भेटू बी आता.
हिच्या बघा बाबूराव बाबूराव, तो मला काहीतरी बक्षीस द्यायला पाहिजे, बक्षीस.
हा, इकडं वाय पुढं. का बरं?
बक्षीस लाव मला.
हा, 4 दिवस बायको लावून झाली ना.
नाही नाही
याला रताळा बक्षीस देऊ ना आपण दोघं.
देतो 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 देतो.
नाही नाही, सामा तसं नाही.
हा हा
ही वाघ घेऊन चालू दिला, वाघ वडीत वडीत.
हा का?
मग मी धरली, तो वाघ आहे ना तांगडून लावला, ही घाबरली, घरी जायना.
नाही, तुम्हाला असं वाटलं आम्ही फिरून राहिलो इथं, तुम्हाला पाहणार कोणीच नाही. हा, लय माझ्या मारून राहिलं.
मोकर जंगलात येऊन बसले रे का? याच्या सांगा, याच्या सांगा.
हा
नाही नाही, माझ्या बिजा नाही.
हा, तो बिचारा,
याची बायको मरेल माहिती ना?
हा बिचारा फार कोरडा पडला, रडू रडू रडत होता.
हा हा?
हा, त्याला कुठं बायको आहे
त्याची बायको मेली बाई.
त्याला बायको आहे का? त्याला बायको आहे?
म्हणून याच त्याच्या गवशी येत होतो.
हा, आणि तू त्याच्या मागे लागली का?
हा.
नाही, तुला काय काय पडलं होतं मागून? काय काय पडलं होतं?
वहिनी, असं काय आहे का तोंड्यामध्ये?
हा, 6 लाख जाते का टाकून नाव?
हा, तुम्हाला 6 लाख रुपये हा दिला असं वाटतं?
हा?
याच्या घरात किराण्याला पैसे नाहीये, इकून तिकून मागून खातो हा.
हा?
हा 6 लाख देईल तुम्हाला? हा
या आईचा नालायक धरतोय. मी तिकडे बायको बायको करतोय नाक शिवार गावाचा हो, पण मा एक मन म्हणायचं म्हटलं जर का बा बायकोला वाघानं खाल्लं तर बायको
हा मग
असं असं जो खाऊन पळाला
भेटणार नाही.
वाघानं नाही, हे लांडग्यानं आणली, लांडग्यानं.
बघा, असं जो खाऊन पळाला, जो खाऊन पळालो तो वाघ तिला सोडून पळाला, नाही तर ती.
हा हा
तुम्ही का खोटं बोलला माझ्याशी?
अरे का
बायको माझी जिवंत आहे म्हणून.
पण बरं का, मला तर वाटतं यांचा पहिलेच विचार होईल असेल, एका विचारानं पळेल ही.
आणि मग विचार झाला आली का? फुकट आली का ती?
हा
सोडा माझा हात.
ए, हात नाही सोडणार तुला माहिती ना?
हा हा
मला नाही राहायचं तुमच्या जवळ.
तुला आता इकडे दाबील आता,
हा
नाही राहायचं तुमच्या जवळ मला.
इकडे दाबील तुला. ये बाय.
वहिनी वहिनी का बरं नाही राहायचं?
हा, मारा मला, मारा, किती मारायचं तेवढं मारा.
बरं मी काय म्हणतो, तिथं राहायचं मत,
नाही राहायचं मला
ये
नाही, का बरं नाही राहायचं?
तुमच्या जवळ.
राहायचं मत ते द्यायचं सोडून.
हा, नाही राहायचं मला तुमच्या जवळ.
नाही, का बरं नाही राहायचं?
हा.
हा, का बरं नाही राहायचं?
का रे राहायचं?
तुम्ही संशय खायला संशय तिचो आरोप करते, तू आरोप खोटे आरोप करते, खोटे.
हा नाही नाही, आरोप करते म्हणजे खोटे काय? आता 4 दिवसापासून आता तुम्ही काय नुसते काय खातच असेल का?
नाही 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 नाही, ती लपून ठेवते वाघा बेन.
होते कुठं तुम्ही 4 दिवसापासून? हा,
हा, मी जंगलात होतो, जंगलात.
म्हणजे जंगल में मंगल.
हो.
म्हणजे हे फक्त आजचे दिवस इकडे होते, उद्या कला रूम घेऊन राहणार होते.
हा, बिहारला चालले ते, बिहारला.
बिहार बिहार ते आहे.
हा
बिहारला जाऊ
हा
हा हा ना?
नाही तर मी दिल्लीला जाऊ, तुमचा काही संबंध नाही मला.
अरे सगळे बाहेरचे लोक इकडे येऊन थांबले, तुम्ही इकडून बिहारला पळून जाणार म्हणजे पहा.
अरे बाई, कमीत कमी विचार करायचा, नवरे सांगून तरी जायचं, ए भाऊ मा विषय सोडून दे, तू मा मागे येऊ नको, मग मी कुठं जायचं ते मी ठरवील, असं बोलल्याच मी काल आला तो.
हा ना हा
हा, सांगितलं असतं तर लय मला लाडाने पाठवलं असतं जा म्हणून.
हा. नाही नाही, मी तो आई बापाला फोन केला असता ना का तुमची पोर कोणा संग जाऊ राहिली म्हणून.
हा, माझ्या आई बापाला कशाला तुम्ही मध्ये घेता सारखं?
मग बरोबर आहे ना, मग तो आई बापा लग्न तो आई बापाने केलंय ना का गावातल्या लोकांनी केलंय?
हा, त्यांचा नाही संबंध आहे मध्ये यायचा. हा, आई बापांना नाही सांगितलं ना की तिला मार रोज काय बोल म्हणून, हे नाही सांगितलं.
मग हा हा ना
आई बापाला शब्द दिला तो पाळलाय का तुम्ही?
तिला तिला लय दुःख काढले, दुःख काढलं,
हा,
पण चुकीचं आहे वहिनी बरं का असं.
दुःख काढलं तुझ्या हाताखाली.
अहो हो माणूस असा करतो म्हणून मी आले, मी कशाला आले असते?
प्रेम नाही करीत का?
हा.
प्रेम नाही करीत हा माणूस?
हा, नाही करत, मला नाही आवडत तो,
काय करतोय बाबर तू?
मला नाही राहायचं.
नाही ना, बिगर प्रेम केल्याचा आतापर्यंत राहील.
बाबराव खरा शहाणाच ना, तू हिला मोकळे करून दे, जे फारकत.
हा आणि दे शाळावाली घालून.
हा काय नाही, तू त्याचीच वाट पाहतोय तो मोकळाच आहे हा, असं.
हा मग तू फार का दिली म्हणजे हा मोकळाच आहे. हा
मग त्याला माहिती आहे आपल्या आज.
मला मला तुमच्याकडे सोडचिठ्ठी पाहिजे, मला राहायचं नाही, विषय संपला.
हा ना?
नाही भाऊ, ए एक काम कर, काय रिकाम टाकी दिला कवटळ राहिला.
नाही नको, मी त्याच्यापेक्षा ना अबाय सामा मला तर वाटत तुला नाहीच म्हटलं.
हा
मला हे 6 लाख रुपये देतो म्हणला.
हा जाऊ दे. हा हा
ए मी काय तुला म्हटलं, एक तर वाघ अरे खाली ती परवडल, बरोबर की नाही?
हा पण लांडगे नेले परवडणार ना.
हा, पण आता काय झालं, ती नेमकी आता लांडग्याजवळ गवसली गवसली अशी का झाली.
हा लांडगे जवळ गोसली आणि असं बी लांडगेला शिळी दार्जिन राहते.
हा, मग त्यापेक्षा आहे ना तुला सोडचिठ्ठीच लागते ना, आणि आता तुला सोडचिठ्ठीच देतो आणि तू परत माग घरात तोंड सुद्धा पाहू नको आणि मा सुद्धा पाहू नको.
हा
संपला विषय तो
नाही एकदा आहे ना हिच्या माहेरच्याला बोलून त्यांच्या हवाली करून द्या ना.
नाही येणार मी. मला यायचंच नाही. हा.
हा हा
अहो ते लई नालायक आहे होय.
हे, माझ्या आई बापाला काय बोलायचं नाही.
हे बे तेवर तेवर बसेल तुम्ही
बापरे.
ओय ओय, तुमच्या पुरतं मर्यादात राहा.
तसे.
माझ्या आई बापाला काय बोलायचं नाही.
ए नीट राह नीट.
मग त्यांना त्यांना खपा दबा.
काटकर मारी.
माझ्या आई बापाला काय बोलायचं नाही आणि माझ्या खानदानावर जायचं नाही.
हाव बाडखाऊ आहे ती. हा बाडखाऊ.
मी आता सांगते तुम्हाला.
हा की खानदान तशी ती.
हो, आणि तुमची लय साजूक गुणाची खानदान तुमची माहित नाही व्हय?
हा हा हे काय पळतो कुठे?
पळायचं नाही गेला घेऊन. हा कुठं पळ मजा झाली ना आता.
आता घेऊन जाय आता घेऊनच जाय तू.
आता तुला मारित नाही काही नाही. हा घेऊनच जा आता.
फक्त मला पाहायची होती, कारण की
बरं एक काम करा ना,
हा
समोरच्या नाही ना मला जिवंत विचारले असती.
एक काम करा ना, आता तुम्हाला नकोच आहे ना, दोन हारा आणा द्या मोकळं करून.
हा हा कोण आम्ही काय टाकू?
लॉटरी लागली, लॉटरी तुझी. <laughs> हा
आम्ही नाही टाकते ती, तो यानंच टाकू घ्यायची तो. हा संपला तिचा माझा विषय.
तुम्ही हार टाका ना ते घर टाका.
तेव्हा मला तिच्या आई बापाला फोन करून सांगून द्या.
हा मग सांगून द्या ना एकदा.
हा परत काय राहू राहू नका.
घेऊन जा, घेऊन इकडे तिकडे हा पळायच्या मागे हो. भरोसा नाही याचा ना.
हॅलो मामा.
हे उलट सुलट माझ्या आई बापाला काय सांगत.
हे बा बोललो म्हणजे मामा.
हा,
बर तुमची पोरगी 4 दिवस फरार होती, तर मी 4 दिवस शोधित होतो. तर मी काय केलं माहिती का, रात्रभर जेवलो नाही, दिवसभर जेवलो नाही, 4 दिवस. तर तुमची पोरगी मोठ्या जंगलात आहे ना, एक माणसाबरोबर लपून बसेल 4 दिवसापासून. हा त्याचं डायरेक्ट हा
नाव सांगा ना शिरपतराव.
मा कधी माग वाघ लागला होता, वाघ धरली होती.
बाबा वाय. तर त्यांचं नाव शिरपतराव आहे आणि ते एकदम असं जंगलात बसले होते. आणि माझा मित्रांनी मी शोधलं तर तो आम्ही दोघांनी शोधलं तर डायरेक्ट ती म्हणते मला तुमच्या संग राहायचं नाही, मला त्याच्या संग राहायचं. मग हे बघा मी आता तिला सोडून देऊ राहिलोय, त्याच्या समाधान करून दिलंय. तुमची पोर आता त्याला विचारता व्हायचं, मला विचारायचं काम नाही. तुमचा माझा काही समज राहिला नाही. ठेव फोन मग आता.
कोऱ्या कागद सही घेऊन टाकून यायची.
हा कोऱ्या कागदावर सही घेऊन टाकी तू हिच्यावाली, संपला विषय. याला याला जर त्याला जर मारून टाकलं तर तुम्ही मला विचारते असाल काऊ जावाई मावाली पोर कुठे, माई पोर कुठे, म्हणून त्यामुळे मी आता हिच्या कोऱ्या कागदावर सह्या घेऊन टाकतो.
आणि त्यांना सांगा पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ राहिले पेपरमध्ये येईल.
हो आणि बघा परत एवढे करून याच्यावर परत मी आता पोलीस स्टेशनला जाणार आहे, ते तर कंप्लेंट देऊन टाकणार आहे. हां संपला विषय. हां ठेवू मग फोन. बर
माझ्या आई बापाला कशाला सांगताय कंप्लीट करणार आहे म्हणून?
मग कोणाला सांगायचं?
मीच कंप्लीट करते जाऊन आता.
तू काय रात्र कंप्लीट करती यायचं बघू ना तुझी शिका.
हा,
कर कर बाय माझ्या काय चालू
हा
तुमचं बी लय ऐकून घेतलंय, मी लय सहन केलंय.
हा ना बस बस चल सामा चल आपण चल.
अहो पण नवरा बायको तेवढे वाद पार एवढे तुम्ही पार याच्यापर्यंत आले. हा कशाला जायचं? काय माणूस येतोय माणूस आहे, काय आता?
जाय जाय. तिला लय हौस आले, करू दे आता माझ्या.
हा उलट आपला हाय त्या नवऱ्याला बदलवायचं ते दिलं सोडून.
तुम्ही भाऊजी मला सांगा, हे जर नीट वागलं तर मी कशाला पळून आले असते?
हा
काय गरज होती मला पळून यायची?
अरे हो पण अशी पद्धत नाही, चुकीची पद्धत आहे वहिनी. 4 दिवसापासून तुम्ही डायरेक्ट या परक्या माणसाबरोबर राहू राहिले.
नाही, तिनं निर्णय घेतला चांगला घेतला.
हा
आता मलाही ना विश्वास नाही पडणार आता.
मा कसा
हम्म
आता ती किती म्हणली मला राहायचं
सासुराच नाही राहणार.
हम्म
माझ्याकडं, तर मला विश्वास नाही, मी ठेवू शकत नाही.
बाबा आम्ही चालले 7-8 वर्ष तिकडं, तुम्हाला चुकून आलं परवडले तर परत घ्यायला लागलं सर.
हम्म.
ए, काय बोलता तुम्ही?
पाहिलं काय निर्लज्ज माणूस आहे. पाहिलं का? पाहिली का याची लायकी?
नाही तो तुमचे विचार जुळत,
काय बोलता तुम्ही?
लायकी पाहिली का?
विचार जुळत.
म्हणजे हा असं जसं जसं काही मोटरसायकल चालू राहिला.
म्हणजे तुम्हाला मी आहे तोपर्यंत तुम्ही दुसरी कोण भेटली की तिच्या मागे जाणार का?
हा, विषयच नाही.
नाही नाही, तू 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 बर.
हा, तू म्हणजे आता काय बोलला तुम्ही?
पा करा लफडे.
नाही नाही, मी मी
म्हणजे परत तुम्ही यांच्याकडे पाठवणार आहे मला?
हा,
मी तुला पुढे मी संन्यास घेऊन टाकी, संन्यास संन्यास.
हा, संन्यास घेणारा तुम्हाला पण बघीन मी बरोबर.
म्हणजे हा घेऊन जाईल, चार दोन पोरं घेऊन येईल आणि सांभाळ म्हशीला आता. हा, म्हणजे पाहिलं का डोकं?
चाल समा नको आपल्याला, बस मी असा राहील पण नको या गाणी कुठं गळ्यात घालतो.
हा.
त्याला सवय ती गाण गाण गोळा करायची याला.
हम्म? एक काम कर, यांना बी घे आता. काय येत काय गरज नाही यांना, काय घेऊन नाही काय करतो आता.
याला घेऊ काय करतो आपल्या बरोबर, ओरडा के चव जायचे काम नको.
याची फोटो बिटो काढून घे, फोटो बिटो काढून घे सोबत.
नाही नको, काय काढायचं फोटो यांचे.
ते पोलीस स्टेशन दाखवायला.
आम्हाला मी काय म्हणतो, आम्हाला कपडे करा ना एक एक ड्रेस.
हा, मग तुम्हाला कपडे करा, तुम्ही लय काशी कुशी लेक जावे आमच्या आले. वा अरे वा.
मी तिकडे जायला म्हणजे आम्हाला
नाही, आम्हाला कन्यादान करायला येतो का? काय निर्लज्जच माणूस आहे. चला जा दे मरू, यांना काय करायचं करायचं. चला.
तुम्ही पण माझ्याशी खोटं बोलला. लग्न झालं नाही माझं, बायको माझी मेली म्हणून सांगितलं नाही मला खरं तुम्ही अजिबात.
ते सोडून ते माणूस ते बोलतं एवढं तेवढं, पण मी तुला सोडणार आहे का? मी तुला बाय माझा कलिजा म्हणून वापरणार, कलिजा म्हणून. बस तिच्या पुढं काय सांगू. पण चल आता आहे ना, आता का कुठची भीती नाही राहिली आपल्या. चल.